होत राहावं. तुमचे मार्गदर्शन असेल, तुमचं लक्ष आमच्या शाळेवरती असेल अशी मी इच्छा बाळगते. तसंच आता आज मुलांना एक प्रेरणा दिली की कोणीतरी आपल्याकडे येऊन आपलं कौतुक केलेलं आहे आणि आज आपल्याला काहीतरी दिले. ह्या आपल्या शाळेमध्ये आपण सगळ्या स्तरातली मुलं शिकवतो. जास्त करून आपण खालच्या ह्याच्यामधले म्हणजे बिलो पॉवर्टी लेवलची मुलं आपण शिकवतो. तर त्यांचं आज तुम्ही वह्या घेऊन त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांना सहकार्य सुद्धा दिलेलं आहे. त्याबद्दल शाळेतर्फे मी तुमचे आभार मानते. आणि वेळोवेळी तुमचं सहकार्य, राठोड सर तर आम्हाला आता अगदी घरातल्यासारखे आहेत आणि त्यांचाही खूप धडपड आहे की बाबा शाळेसाठी काही ना काहीतरी करत राहावं, तर त्यांचं सहकार्य आम्हाला लाभतच आहे, तसं तुमचंही आम्हाला लाभत राहो. आणि इथे सर्व उपस्थित, आता माझी ओळख नाहीये परंतु तुमची ओळख आम्ही करून घेऊच.
It's a thank you, it's a thank you, it's a thank you very much.